ज्यावेळी अभ्यासात मन लागतं त्यावेळी बाकीचा त्रास मनाला होत नाही, बाकीच्या गोष्टीला महत्त्व कमी दिलं जातं.
खरं आहे.
आणि हे समाधान मिळत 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 गेलं की ज्ञानेश्वरीचा विश्वास वाढतो.
वाह!
ही खरी ज्ञानेश्वरीची खास उपासना आहे. एकीकडे ज्ञानाचं अर्जन आपल्या न कळत होतं, एकीकडे शब्दांचं संकलन होतं, एकीकडे सिद्धांत व्यवस्थित आपल्याला कळून जातात आणि एकीकडे माऊलींची कृपा होते.
हां. हां. वाह!
म्हणजे पारमार्थिक साधना जी सर्वांगांनी परिपूर्ण व्हावी त्याकरता ज्ञानेश्वरीचा या प्रकारचा अभ्यास जर आजच्या तरुणाईनं केला, आजची तरुणाई जर यात येईल तर तुम्हाला चॅलेंजली सांगतो, फक्त सहा महिने निष्ठेनं ज्ञानेश्वरी करा, तुम्हाला तुमची सगळी समाधानं आपोआप मिळाल्याशिवाय राहणार नाहीत.
हां. वाह! क्या बात है!
हा, बाकी तुम्ही कितीही भरकटा, शेवटी तुम्हाला पश्चाताप करावाच लागणार आहे. कारण आजचा तुम्ही एक वाक्य आता बोललात की आजचा काळ भयानक आहे. आज सगळे स्वतःच्या आनंदाकरता इकडे तिकडे फिरतात, बर त्यामुळे तरुण चुकतोय, त्याच्या खूप चुका होत आहेत, पण चुका सांगणारं कुणी नाही, कारण त्या प्रकारची व्यक्ती त्यानं संकलित केलेली नाही.
खरं. हं. हं. खरं आहे.
आणि माझं मन जे सांगतं तेच बरोबर आहे, पण माझे आदर्श सुद्धा मी त्याच प्रकारचे ठेवलेले आहेत.
हं. खरं आहे.
आणि यामुळे त्याचं जे भरकट नाही त्याला कोणी सांगू शकत नाही, तो कोणाचं ऐकत नाही.
हं.
आणि ज्यावेळी तो दुःखाच्या खाईत जातो त्यावेळी नंतर आत्महत्येशिवाय त्याला दुसरा पर्याय राहत नाही, इथपर्यंत तो जातो.
खरं आहे.
म्हणजे आज आपण शिक्षणाच्या दृष्टीनं पुढे गेलो, पण संस्काराच्या दृष्टीनं आपण किती खाली आलो याचा तरुणाईनं खास विचार केला पाहिजे. आणि तरुणाईला याच्यातून वर काढणारी फक्त ज्ञानेश्वरी आहे, लक्षात ठेवा. संत वाङ्मय आणि ज्ञानेश्वरी आहे. आणि तो सुद्धा या प्रकारानं आपण जसा टेक्स्ट बुकचा आपल्या अभ्यासक्रमात असलेल्या टेक्स्ट बुकचा व्यवस्थित अभ्यास करतो, त्या प्रकारानं ज्ञानेश्वरीचा अभ्यास जर केला तर आज कितीही मनानं क्षीण झालेला मनुष्य असला तरी सुद्धा त्याला याच्यातून वर निघता येतं. अगदी हे चॅलेंजली आव्हानात्मक रीतीनं सांगता येतं.
क्या खरं तर आज
आणि याचे अनुभव आम्हाला आहेत. म्हणजे अतिशय दुःखी झालेले लोक पण महिनाभरात ते पूर्ण रस्त्यावर येतात.
तुमच्याकडे आले तशी लोकं की
हो, अनेक लोक आले.
हं.
आणि आत्ता जो कार्यक्रम झाला या परिवारातलेच सगळे लोक आले होते या ठिकाणी, की जे निष्ठेनं रोज ऐकतात.
हां. वाह! हे स- हे सगळं फिजिकल जिथं आपलं आहे आश्रम त्या ठिकाणी हे येतात लोक.
नाही, रोज ऑनलाईन आहे, ऑनलाईन म्हणजे आपण जिथे असू तिथे आपल्याला हे करता येईल अशा प्रकारची योजना आहे.
हां, ऑनलाईन होतं. हां, हां.
कारण आत्ताच्या या सगळ्या तंत्रज्ञानाचा उपयोग आपल्याला आपल्या पद्धतीने करून घेता आला पाहिजे.
वाह! हं. खरं आहे.
चला. कोण म्हणेल वारकरी संप्रदाय हा फक्त साधारण येड्या-भोळ्या लोकांचा आहे.
नाही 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 नाही, वारकरी संप्रदाय सगळ्यांना व्यवस्थित मुळाशी आणून स्थिर करणारा संप्रदाय आहे.
क्या बात!
फक्त तुम्ही त्याच्याकडे त्या पद्धतीने पाहिलं पाहिजे. कसं असतं, कोणतीही गोष्ट व्यापक रीतीने होताना त्यात सगळे प्रकार येणार आहेत.
खरं.
बरं, ते सगळे प्रकार सुद्धा तुम्ही दोषास्पद रीतीने पाहता म्हणून आहे.
खरं.
काही विनोदी आहेत, पण जे विनोदी लोक त्यांना आवडतं त्यांना तिथं खिळून ठेवण्याकरता त्यांचा उपयोग आहे.
खरं.
त्या त्या प्रवृत्तीच्या लोकांना कीर्तनात कुठेतरी खिळवून ठेवणं हे ते ते लोक करतात असं म्हटलं तर वावगं ठरू नये.
हां.
फक्त एक आहे, दोष पाहत जाऊ नये. पहिल्यांदा आपण आपल्या ठिकाणी स्थिर होऊन या संप्रदायाची व्यवस्थित सेवा केली पाहिजे,
खरं.
दोष देण्यापेक्षाही.
वाह!